धामणगाव तालुक्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. या मोहिमेअंतर्गत विविध लोककल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. प्रशासकीय सेवा नागरिकांना जलद आणि पारदर्शक पद्धतीने उपलब्ध करून देणे हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. ही मोहीम 3 टप्प्यामध्ये राबविली जात आहे. पहिल्या टप्प्यात पाणंद रस्ते आणि शेतीला जोडणारे मार्ग यांची दुरुस्ती केली जाईल. महसूल विभागाच्या निर्णयानुसार पांदन आणि शिवर रस्त्यांना क्रमांक देण्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. पांदन रस्त्याचे सर्वेक्षण करून ते गाव नकाशावर चिन्हांकित केले जातील. निस्तार पत्रकात नोंद नसलेल्या पांदन रस्त्याची नोंद घेण्याची कारवाई केली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी संमतीपत्रे घेतली जाणार आहेत. रस्ता अदालत आयोजित करून शेतरस्त्यांची प्रलंबित प्रकरणे यावेळी निकाली काढली जाणार आहेत. शेतरस्त्यांची मोजणी आणि सीमांकन केले जाणार आहेत. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. घरे बांधण्याकरिता शासकीय जमिनी कब्जे हक्काने दिली जाणार आहेत. शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमानुसार नियमित केली जाणार. पात्र लाभार्थ्यांना जमिनीचे पट्टे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये शासकीय जमिनी सुद्धा वाटप केलेल्या, अतिक्रमण नियमित केलेल्या तसेच 2011 पूर्वीच्या गावठाणातील अतिक्रमणे नियमित केलेल्या लाभार्थ्यांचा यात समावेश असणार आहे. तिसऱ्या टप्प्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जात आहेत. यामध्ये जनसंवाद 155 अंतर्गत आदेशांची तपासणी, जिवंत सातबारा मोहीम आणि गाव तिथे स्मशानभूमी या उपक्रमाची सुद्धा अंमलबजावणी केली जात आहे. या मोहिमेत धामणगाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती, पंचायत समिती, उपअधीक्षक भूमी अभिलेख आणि विविध विभागाचे अधिकारी सक्रिय सहभाग घेणार आहेत. नागरिकांना या सेवा मिळाव्यात म्हणून मंडळ तळेगाव दशाशर, तालुका धामणगाव रेल्वे येथील देवगाव, तळेगाव, शेंदूरजना, मलातपूर इत्यादी गावामध्ये राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर सेवा पंधरवडा महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाकरिता ग्रामसभा व शेतातील वहिवाट रस्त्यांसाठी शिवार फेरी सुद्धा घेण्यात येत आहेत.